जनावर आपले जनावर सोडू नये, पण कुत्रा, मांजरा, गाय जे येतील.
बहती है उस देश के हम वासी, असा कृषी प्रधान देश. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण या उद्घाटन प्रसंगी. कार्यक्रमासाठी अतिथी महोदय, अध्यक्ष महोदय, मान्यवर येऊ राहिले. मातृशक्तीला प्रथम प्राधान्य देण्यात आलेले आहे. मातृशक्तीने सुद्धा स्मरण बसायला हा दिवस साजरा करतोय. त्या अनुषंगाने श्री अन्न कृषी महोत्सव कृषी प्रदर्शन 2024. खासदार श्री प्रतापरावजी जाधव, स्वागताध्यक्ष माननीय.
ग्राहकांना व त्या हे जे उत्पादक गट आहे यांची सांगड घालून देणे, जोड उद्देश असतो. यासाठी आज हा जो 25 ते 29 माझा किंवा माझ्या शेतकरी गटाचा मूल्यवर्धित शेतमालाचा स्टॉल पुढच्या वर्षीच्या प्रदर्शनात मी लावू शकेल काय, अशी निश्चय शेतकऱ्यांनी करायचा आहे.
जे काही चांगलं असेल ते घेऊन जाण्याचं काम आणि भविष्यामध्ये त्याचं अनुकरण करण्याचं काम आपल्या शेतकरी राजाने या ठिकाणी केलं पाहिजेत आणि भविष्यामध्ये.
मिनिटाचं मौन या ठिकाणी पाळावं. धन्यवाद. ओम शांती शांती शांती.
75 41 53.
13 गटांचे स्टॉल या ठिकाणी प्रदर्शित झालेले आहे. कृषी यांत्रिकीकरणाचे 17.
आणि त्यांना एका पानाच्या दोन घड्या केलेल्या असतात, एक डावी बाजू अर्धी, अर्धी उजवी बाजू. डाव्या बाजू अंथरूण पाहून पाय पसरले पाहिजे. जास्त लांबले तर कुठं जातात? अंथरुणाच्या खाली. मग समजायला आपल्याला किंवा आपल्याजवळ येणारे जर 10 रुपये असतील तर आपल्याला 9 रुपये खर्च करायचा अधिकार आहे. 10 रुपये जर आपल्याजवळ येणार असतील तर 11 रुपये खर्च करायचा आपल्याला अधिकार नाही. जो 11 रुपये खर्च करतो तो तोट्यामध्ये जातो. जो 10 पैकी 9 रुपये खर्च करतो तो 1 रुपयानं नफ्यात राहतो. एवढाच संदेश मी तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि या ठिकाणी भाषण संपवण्यापूर्वी एक थोडीशी दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे की मोताळा तालुक्यातील अंत्री गावातील बँक सखी म्हणून जी काम करत होती, रेखाताई सुरेश सुरडकर ह्या त्यांचा पापडाचा बचत गटाचा मोठा व्यवसाय आणि अतिशय उत्कृष्ट पापड त्या बनवतात आणि मोठ्या प्रमाणात त्यांची विक्री अशा प्रदर्शनामध्ये किंवा इतर ठिकाणी होत असते. आणि म्हणून ते पापड विक्रीचं त्यांनी इथं स्टॉल पण घेतलेला होता. त्याच्यासाठी त्या घरून निघालेल्या असताना मोताळ्याच्या घाटामध्ये त्यांनी ते येत असलेल्या ॲटोचा त्या ठिकाणी अपघात झाला आणि दुर्दैवानं त्या अपघातामध्ये त्यांच्या ॲटोच्या त्यांचं त्या ठिकाणी निधन झालं. हे सर्व संपण्याच्या अगोदर आपण सर्वजण या ठिकाणी उभं राहून त्यांच्या आत्म्याला चिरशांती मिळावी म्हणून आपण या ठिकाणी श्रद्धांजलीचा कार्यक्रम ठेवणार आहोत. तो एक डायरी तुमच्या उशाखाली झोपताना ठेवा आणि एका बाजूला आलेले पैसे आपल्याकडे पिकाचे किती आले, दुधाचे जे काय असतील ते एकीकडे लिहा आणि दिवसभर तुमच्या खिशातून कुठं कुठं पैसे खर्च केले ते दुसऱ्या अर्ध्या पानावर त्या ठिकाणी लिहा. दररोज जरी मेळ नाही लागला तर वर्षाच्या शेवटी आता काही काही कलमा असतात की ते आपल्याला त्याच्यात लिहिता येत नाही, पण त्याच्यासाठी सुद्धा खर्च असते की इतर खर्च म्हणून सगळंच लिहित बसलं, डायरी कोणाच्या हातात पडली तर पंचायत व्हायची. आणि म्हणून इतर खर्चामध्ये सुद्धा आपल्याला काही पैसे टाकता येतात. पण एकदा वर्षाच्या शेवटी तपासा की आपल्याजवळ खरीपाचे किती पैसे आले, रब्बीच्या पिकाचे विकून किती आले आणि वर्षभरात आपला खर्च किती झाला. मग त्यावेळेस समजते की आपण तोट्यात आहे का नफ्यात.